नमस्कार मित्रांनो, Marathi Bol या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. देशातील ग्रामीण भागातील नागरिकांना, गरजू, गरीब आणि बेघर असणाऱ्या नागरिकांना पक्के घर उपलब्ध करून देण्यासाठी पंतप्रधान आवास योजना अतिशय महत्त्वपूर्ण योजना कार्यरत आहे. या योजनेच्या अंतर्गत देशातील अनेक गरीब आणि बेघर नागरिकांना पक्के घर देण्याचे काम केले जाते. आता यामध्ये लाभ मिळवण्यासाठी नाव नोंदणी करणे अत्यंत बंधनकारक असतं. आता ही नाव नोंदणी प्रक्रिया कशी करायची, नाव नोंदणी कशी करायची, सेल्फ सर्वे कसा करायचा याची सविस्तर माहिती आपल्या चॅनलवर याआधीच अपलोड केली आहे. जर आपण तो व्हिडिओ पाहिला नसेल किंवा आपण अद्यापर्यंत आपला सेल्फ सर्वे केलेला नसेल तर पहिला तो व्हिडिओ पहा. त्या व्हिडिओच्या माध्यमातून पहिला आपला सेल्फ सर्वे करून घ्या. कारण एक मूळ गोष्ट लक्षात घ्या, जर यादीमध्ये आपलं नाव समाविष्ट असेल तरच आपल्याला त्या ठिकाणी पुढील आपण पात्र जरी असाल जर आणि आपलं यादीमध्ये नाव नसेल तर आपल्याला घरकुल योजनेचा लाभ मिळत नाही. मागील सर्वे ज्यावेळेस झाला होता त्यावेळेस 2018 मध्ये सर्वे झाला होता, त्यावर परत आता 7 वर्षानंतर परत सर्वे होतोय, हे लक्षात असू द्या. त्यामुळे ही संधी परत परत येत नाही किंवा आपण पात्र असताना देखील परत आपल्याला लाभ मिळत नाही. अशा ज्या तक्रारी असतात किंवा अर्ज कोठे करायचा, परत नव्याने अर्ज सादर कसा करायचा, या ज्यावेळेस आपण नंतर प्रयत्न करतो त्यावेळेस आपल्याकडे याचा कोणताही पर्याय उपलब्ध राहत नाही. त्यामुळे सध्या संधी आहे, या संधीचं सोनं करून घ्या. सोनं करून घ्या म्हणण्यापेक्षा आपलं जे काय नाव नोंदणी करायची आहे, जो काय आपला सेल्फ सर्वे करायचा आहे किंवा असिस्टंट सर्वे करायचा आहे, तो सर्वे पूर्ण करून घ्या. जर तुम्ही सर्वे केला तर तुमचं प्रपत्र ड यादीमध्ये नाव समाविष्ट होईल आणि प्रपत्र ड यादीमध्ये जर तुमचं नाव समाविष्ट असेल तरच तुम्हाला PM आवास योजनेअंतर्गत मिळणाऱ्या घराचा लाभ दिला जाईल. जर तुम्ही पात्र जरी असाल तरी देखील तुमचं जर नाव प्रपत्र ड यादीच्या लिस्टमध्ये नसेल, पात्र जरी असाल तरी सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लाभ दिला जात नाही, हे लक्षात असू द्या. त्यामुळं अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, ही एक शेवटची संधी तुम्हाला. अजून 3 दिवस शिल्लक आहेत, 13, 14 आणि 15 या 3च दिवसामध्ये आपल्याला आपला सेल्फ सर्वे पूर्ण करून घ्यायचा आहे. सर्वे करण्याबाबत कोणती माहिती लागते, काही अडचणी असतील, सर्वे करताना येणाऱ्या अडचणी असतील, सर्व घटकांची माहिती आपण वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून देत आलेलो आहोत. याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असतील कमेंटच्या माध्यमातून विचारा, टेलिग्रामच्या माध्यमातून विचारा, व्हॉट्सअपच्या माध्यमातून विचारा, आम्ही आपल्याला नक्कीच मदत करण्याचा प्रयत्न करू. परंतु पात्र असून देखील जर अद्यापर्यंत आपण सेल्फ सर्वे पूर्णच केला नसेल तर लवकरात लवकर आपला सेल्फ सर्वे करून घ्या. ही आपल्याला शेवटची संधी आहे, शेवटची. आता मागील बऱ्याच नागरिकांना हे लक्षातही असेल, 2018 मध्ये प्रपत्र ड ची यादी ऑफलाईन पद्धतीने सादर झाली होती. कोणाचे नाव लावले, कोणाचे नाही लावले, पात्र असून देखील अनेक नागरिकांची नावं यामध्ये समाविष्ट नव्हती आणि नाव समाविष्ट नसल्यामुळं अशा कोणत्याही नागरिकांना घरकुल योजनेचा लाभ मागील 7 वर्षामध्ये देखील मिळाला नाही.
त्यामुळं जर लाभ हवा असेल किंवा तुम्ही पात्र असाल तर सर्वात पहिली गोष्ट आपल्याला करायची ती म्हणजे आपला सेल्फ सर्वे करायचा आहे. जर तुम्ही सेल्फ सर्वे केला तरच तुमचं नाव यादीमध्ये समाविष्ट होईल. यादीमध्ये समाविष्ट नाव झाल्यानंतर त्याच नावाचा जे काही यादीमध्ये नावे असतील त्याच नावांना प्राधान्य क्रमांकानुसार निवड प्रक्रिया केली जाते आणि त्याच नावांना हळूहळू टप्प्याटप्प्याने जसं टार्गेट शासनाकडून प्राप्त होईल तसे घरकुल वाटप केले जातात. त्यामुळं आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण, अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे, लक्षात असू द्या. कारण नंतर तुम्ही सर्वे कधी होईल किंवा कधी नाव नोंदणी प्रक्रिया सुरू होईल हे तुम्ही सांगू शकत नाही, आम्ही सांगू शकत नाही आणि शासनही सांगू शकत नाही. कारण 2018च्या सर्वेमध्ये पुढील 2 वर्षानंतर सर्वे केला जाईल अशी शासनाची सूचना होती, परंतु ते 2 वर्षाचा जे कालावधी दिला होता त्या 2 वर्षाच्या कालावधीला शासनानं 7 वर्ष लावलेत. मग आता विचार करा, आता तर शासन सध्या कोणता कालावधी पुढील सर्वे कधी होईल याचीच कल्पना देत नाही. तर पुढील सर्वे कधी होईल किंवा कधी लाभ मिळेल, लाभ मिळेल याला कालावधी लागू शकतो, परंतु नाव समाविष्ट असलं तरच तुम्हाला लाभ मिळेल हे लक्षात ठेवा. एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासाठी देणं आवश्यक होतं, म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर दिलेली माहिती महत्त्वाची वाटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असंच महत्त्वपूर्ण आणि नवनवीन अपडेट आपल्याला तात्काळ मिळत राहील. तर चला परत एकदा सांगतो, जर सेल्फ सर्वे केला नसेल तर लवकरात लवकर आपला सेल्फ सर्वे पूर्ण करून घ्या. आणि महत्त्वपूर्ण आणखी एक महत्त्वाची माहिती आपल्यासाठी, अनेक जणांनी काय केलंय, सेल्फ सर्वे केला पण सर्वे अपलोड केला नाही. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओमध्ये शेवटी तुम्हाला सर्वे अपलोड कसा करायचा याची माहिती दिलेली आहे. जर तुम्ही सर्वे अपलोड केला तरच तुमचा सर्वे पोर्टलवर दिसणार आहे आणि जर तुमचा सर्वे पोर्टलवर दिसला तरच तुम्ही त्या ठिकाणी लाभार्थी म्हणून ग्राह्य धरला जाताल किंवा तुमचा जे काय प्रपत्र ड यादी आहे त्या यादीमध्ये नाव समाविष्ट होईल. त्यामुळं सर्वे अपलोड करणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. अद्यापर्यंत जर आपण सर्वे केला नसेल तर लवकरात लवकर सर्वे पूर्ण करून घ्या. चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.